नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत वडगाव या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री अमनजी उंबनकर यांच्या शेतामध्ये. त्यांनी ऊसाला Zytonic nursery kit या उत्पादनाची अडवणी केली, तसेच Zytonic यम या उत्पादनाची स्प्रेइंग केली. त्यानंतर त्यांना पिकामध्ये काय बदल दिसून आला, आपण त्यांच्याकडून त्यांचे मनोगत जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही ऊसाला Zytonic nursery kit या उत्पादनाची अडवणी केली, त्यानंतर तुम्हाला पिकामध्ये काय बदल दिसून आला?
मला सुरुवातीला ह्याच्यात मी जी आळवणी केली, त्या आळवणीपासून मी याच्या अगोदर जे प्रोडक्ट वापरत होतो त्याच्यापेक्षा भरपूर जास्त प्रमाणात बदल, फरक जाणवले. त्याच्यामध्ये ऊसाच्या फुटव्यांची संख्या असो, ऊसाची वाढ असो, ऊसाचा रंग म्हणजे जे पानांचा जो रंग असतो तर तो प्रकार जाणवला.
ग्रीनरी वगैरे.
आणि त्याच्यासोबतच मी दुसऱ्या पिकांसाठी झायडेक्स यम हे आणलं होतं, तर ते उरलेलं मी याच्यावर फवारणी केली. त्याचाही फरक ऊसावर जाणवलाच मला. त्याची ग्रीनरी वाढणे म्हणा किंवा आता ॲक्च्युअली ते फवारणीसाठी नाही आहे, पण मी वापरलं, शिल्लक होतं म्हणून.
नाहीच आहे.
आणि ऊस या पिकाला सुरुवातीला मी वापर केला, त्याच्यानंतर मी हळूहळू कॉटन, तूर आणि ते तुम्ही बघालच त्याचे काय फायदे आहेत या किटचे. मला ॲक्च्युली रासायनिक खतं हे बंदच करायचे आहे शेतातले. त्याला पर्याय म्हणून झायडेक्स या कंपनीनं, बघा आता या गोष्टीवर तर विश्वास बसलेलाच आहे की नर्सरी किट किंवा झायडेक्स यम किंवा सुरक्षा जी फवारणीसाठी येतं, या गोष्टीवर तर 100% विश्वास आहे. आणि या कंपनीने आणखी एक काम करावं की रासायनिक खतं बंद करण्यासाठी त्याला पर्याय म्हणून काय एखादं प्रोडक्ट काढता येईल, तुम्ही ड्रिंचिंगच्या माध्यमाने म्हणा, फवारणीचं तर शक्य नाही आहे खताची पूर्तता करणे, पण ड्रिंचिंगच्या माध्यमाने म्हणा, ते शेतकऱ्यांना जरा सोपं जाईल ते.
नक्कीच सर. आमची झायडेक्स कंपनी तुमच्या शब्दाला मान देतील आणि काहीतरी रासायनिक खताला रिप्लेसमेंट म्हणून काढतील अशी मी आशा बाळगतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता Zytonic nursery kit आणि Zytonic यम या उत्पादनाची सरांना उत्साह या पिकामध्ये काय बदल दिसून आलेले आहेत. तुम्ही तुमच्या पिकामध्ये वापरून उत्पादनात वाढ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.